सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नवरात्रोत्सवानिमित्त मंत्री छगन भुजबळ यांनी कोटमगाव जगदंबा मातेचे दर्शन घेतले. मंत्री छगन भुजबळ जनार्दन स्वामी आश्रम कोपरगाव बेट येथील महंत रमेशगिरी जी महाराज यांच्या हस्ते Yeola कोटमगाव येथील मंदिरात घटस्थापना देखील करण्यात आली आहे. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज कोटमगाव जगदंबा देवस्थान येथे विधिवत पूजन करत घटस्थापना करण्यात आली आहे. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी जगदंबा मातेच्या चरणी नतमस्तक होत मनोभावे दर्शन घेतले. तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळू दे, शेतमालाला भाव मिळू दे, राज्यात कुठल्याही कारणाने आत्महत्या करणाऱ्या नागरिकांना सुबुद्धी दे अशी प्रार्थना केली आहे. तसेच उपस्थित भाविकांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष अंबादास बनकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधा किसन सोनवणे, Yeola विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, रावसाहेब कोटमे, भाऊसाहेब आदमाने, नाना लहरे, राजेंद्र कोटमे, भाऊसाहेब पाटील रहरे, मकरंद सोनवणे, अल्केश कासलीवाल, नितीन गायकवाड, सचिन सोनवणे, गोटू मांजरे, भगवान ठोंबरे, भाऊसाहेब धनवटे, दीपक गायकवाड, समाधान पगारे, पार्थ कासार, विशाल परदेशी, गणेश गवळी, वाल्मिक कुमावत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी मंदिर परिसरात असलेल्या विक्रेत्यांच्या स्टॉलला भेट देत परिसर स्वच्छ ठेवण्याच्या सूचना केल्या. याप्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकर झळके यांच्या मोफत चरण सेवा केंद्रास भेट देऊन प्राचार्य प्रभाकर झळके यांच्या या कार्याबद्दल सन्मान केला.
तर देवाकडे काय आपण मागतो? सगळ्यांना आनंदात ठेवा, सुखी ठेवा. जी काही संकट राज्यावरती देशावरती आहे ती दूर करण्यासाठी जे आहे सगळ्यांना शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या. आणि विशेषतः Yeola nashik ही जी आहेत ही पवित्र, काही चुकीच्या गोष्टी घडू नये यासाठी सगळ्यांना बुद्धी द्या. पावसाळ्यामुळे जे आहे अनेक ठिकाणी खूप आमच्या शेतकरी बांधवांना त्रास झालेला आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्याच्यामधून सावरण्याची त्यांना शक्ती द्या. काही ना काही कारणामुळे आमचे काही गरीब बांधव जे आहेत आत्महत्या करतात, त्यापासून त्यांना प्रवृत्त करा, धीर द्या आणि असे काही दुःखद प्रसंग येणार नाही यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या ही मागणी केली.
साहेब, अ, ची खरडपट्टी केली आहे. नियमित मतदारसंघामध्ये अ, जनता दरबार घेतले जात नाही, तसेच अ, कॅबिनेट म- अ, कॅबिनेट बैठक आणि मतदारसंघ एवढीच रुटीन कामं केले जातात, मतदारसंघात कामं होत नाही असं अ, उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांना सुनावलं.
आता असं आहे ना की सगळ्याच पक्षामध्ये काही काही जे आहेत आमदार किंवा काही काही मंत्री त्या अशा रीतीने वागत असतील, पण या सगळ्यांसाठीच तो संदेश आहे असं मला वाटतं की त्यांनी आपापले मतदारसंघ सांभाळले पाहिजे, जिल्हा सांभाळला पाहिजे, इतर काही सामाजिक काम असेल ते सुद्धा सांभाळलं पाहिजे. आणि ते म्हणतात त्याप्रमाणे मंत्रालयाच्या पलीकडे जाऊन जे आहे सामान्य लोकांमध्ये जे आहे मिसळून त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे. हा संदेश जो आहे तो सगळ्यांसाठी असं मला वाटतं.
Thank you sir.
तोच संदेश जो आहे हा अजितदादांनी सुद्धा परवाच्या नागपूरच्या मीटिंगमध्ये दिलेला आहे, तोच संदेश हे सगळ्यांसाठी आहे ते आणि हे सगळ्यांसाठी आवश्यक आहे.
राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनाही हा संदेश दिला.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.